नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण आज चालू जंगलाच्या दिशेने. सहजच तुम्हाला जंगलाकडचा रस्त्याकडनं फेरफटका मारतोय मित्रांनो. बऱ्याच दिवस झाला आवनी चालू असल्यामुळे घरीच होतो, त्यावेळी जंगलाकडे फिरायला काही टाईमच भेटला नाही मित्रांनो. तर चला आज बघून येऊ जंगलाकडे काय काय आहे, कसे कसे धबधबे निघालेत. आपण लांबूनच जंगल दाखवतो तुम्हाला. एक दिवस दोन तीन वेळा आपल्या जंगल सफारीचे असणार आहेत मित्रांनो. मस्तपैकी जंगलात जाऊन सफारी करणार आपण, मस्तपैकी तुम्हाला जंगलात झाडांची माहिती देणार आहे मित्रांनो. तर चला आज सहजच बघूया, तुम्हाला एक धबधबा दाखवतो लांबून किती भारी दिसतोय. जवळ गेल्यावर तर दाखवणारच आहे, पण आज तुम्ही लांबूनच बघा मित्रांनो. व्हिडिओ छोटासा असेल, व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो आणि आपल्या मित्रांपर्यंत पण पोहोचवा मित्रांनो. चालतं मित्रांनो, हा रस्ता जंगलाकडे जातो, आपण तुम्हाला दाखवू जंगल कसं काय आपलं. वन विभागाच्या मार्फत आहे ना.
दोन टप्प्याचा धबधबा आहे मित्रांनो. याला नाव आहे मित्रांनो टिप टिप पाणी. हा जो मोठा आहे ना याला वाघदोंडी असं नाव आहे. बघा मित्रांनो, हवा आली का धबधबा लगेच चेंज होतोय मित्रांनो, वरती जातोय पाणी, रिव्हर्स वॉटरफॉल सारखं होतंय मित्रांनो. खूप सुंदर असं जंगल आहे मित्रांनो आमचं बघायसारखं. आणि इथं धुकं आहे ना मित्रांनो, इकडं कळसुबाई शिखर आहे आणि त्याच्या लगतच हे आमचं पर्वत आहे, डोंगर आहे मित्रांनो. यशीचा डोंगर म्हणतोय आम्ही त्याला, म्हणजे त्याला नाव आहे यशीचा डोंगर. खूप भारी आहे वरती बघायसारखं, ते पण तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. असा मित्रांनो आपला जंगलचा खूप भारी जंगल आहे मित्रांनो आपलं. अजून तुम्हाला बरेचसे व्हिडिओ बघायचे आहेत आपले, त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झाडांबद्दल माहिती असेल, जंगलातील छोटे छोटे धबधबे असतील, झुरे असतील, मोठाले आपले धबधबे, प्रत्येकाचा व्हिडिओ येणारच मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि खूप साऱ्या जंग जंगली झाडं, वनस्पती आहेत, औषधी वनस्पती आहेत, त्यांची माहिती द्यायची आहे तुम्हाला. तुम्ही बोलायला चॅनलला नाव टाकलं रान मित्रांनो, तुम्ही रानाबद्दल माहिती देत नाही मित्रांनो. आपले कामाचे दिवस आहेत आता, आपला आता मंगळवारी मोड असेल कडीकोट, तेव्हा आपण नक्कीच डोंगरावरती जाणार आहे, तेव्हा तुम्हाला भरपूर सारी माहिती बघायला भेटेल मित्रांनो. चालतं मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय आपण. आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चालतं मित्रांनो, काळजी घ्या.